नमस्कार मंडळी. मंडळी, स्थलांतर. आता काही कारणांमुळं एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी आपण आपला मुक्काम हलवतो, म्हणजे आपण स्थलांतर करतो. कधी थोड्या काळासाठी तर कधी कायमचं, कधी नाईलाजास्तव तर कधी नोकरी धंद्यानिमित्त, हो ना? आता हे आपल्याविषयी झालं, पण प्राण्यांमध्ये, पशुपक्ष्यांमध्ये सुद्धा असं स्थलांतर बरेचदा होत असतं. खरं तर निसर्गामध्ये घडणारी ही स्थित्यंतरं, स्थलांतरं प्रत्येक वेळी आपल्याला लक्षात सुद्धा येत नाहीत, पण आपण जाणीवपूर्वक या त्यांच्या प्रवासाकडं बघायला हवं, हे सगळं जाणून घ्यायला हवं, कारण आपल्या निसर्गचक्रामधला ते एक महत्त्वाचा घटक आहेत ना. खरं तर सध्या मुलांच्या सुट्ट्या सुरू आहेत, त्यांना याबद्दलची माहिती खरं तर आपण द्यायला हवी. म्हणजे मग काय होईल, ही मुलं निसर्गाच्या जवळ जातील, राहतील, निसर्गाला समजून घेतील, आपल्या जवळच्या पक्षी निरीक्षण संस्थांबरोबर जोडले सुद्धा जातील. एकूणच काय तर या सगळ्या पर्यावरणाच्या ऱ्हासाबद्दल त्यांना समजायलाही लागेल आणि लहानपणापासूनच निसर्गप्रेमी, पर्यावरणप्रेमी अशी व्हायला लागतील ती. मंडळी, हे सगळं मी सांगतेय कारण आज आहे 10 मे, जागतिक स्थलांतरित पक्षी दिवस. त्यानिमित्त चला प्रवासी पक्ष्यांच्या दुनियेत हा एक संवाद मी तुम्हाला ऐकवणार आहे. आणि हा संवाद लिहिलाय पर्यावरण अभ्यासक आणि sangli च्या चिंतामणराव कॉलेजचे प्राध्यापक अनुप कुलकर्णी यांनी. संवादात त्यांच्याबरोबर आहेत पर्यावरण तज्ज्ञ मथुबाई गरवारे कन्या महाविद्यालयाच्या प्राध्यापिका सुखदा कुलकर्णी.
काय सुखदा मॅडम, झालं का रिझल्ट देऊन? मग काय प्लॅन आता सुट्टीचा?
हो, दिला ना रिझल्ट आत्ताच. यावर्षी मुलांनी चांगले प्रोजेक्ट केलेत बरं का. आणि सुट्टी म्हणलं की आमची आपली परंपरा म्हणजे आमच्या मुलांची मामाच्या गावाला जायचं काही दिवस.
मजा आहे बाबा तुमची, माहेरी मस्त आराम करायला मिळतो.
हो तर, सकाळ फार छान असते हो तिकडे. नुसता पक्ष्यांचा किलबिलाट, निवांत, कसली घाई गडबड नाही. अनुप सर, मला एक सांगा, मला एक प्रश्न पडलाय. पक्ष्यांना, पाखरांना एवढे छान पंख असतात, ते जात असतील का हो मामाच्या गावाला?
मामाच्या गावाला ते काय माहीत नाही, पण अगदी लांब लांब जातात बरं पक्षी, परदेशात सुद्धा जातात आणि यासाठी त्यांना व्हिसा, पासपोर्ट काहीच लागत नाही.
हम्म. पण एवढेसे पक्षी एवढ्या लांब जातात का आणि कशासाठी?
याला तशी बरीच कारणं आहेत. एक कारण म्हणजे ज्या वेळेला रशिया, युरोप, अगदी आपल्या हिमालयाच्या जवळ जेव्हा खूप थंडी पडते तेव्हा तिथले पक्षी थोड्याशा गरम अशा प्रदेशामध्ये स्थलांतर करतात.
म्हणजे आपण कसं हवा बदल करायला उन्हाळ्यात महाबळेश्वरला, माथेरानला जातो, अगदी तसंच ना?
हा, अगदी तसंच. आणि अजून एक कारण म्हणजे हिवाळ्यामध्ये उत्तर गोलार्धात त्यांना पाहिजे तसं आणि तेवढं खाद्य पण मिळत नाही, म्हणून सुद्धा ते पक्षी भारतीय उपखंडामध्ये प्रवास करून येतात.
अरे बापरे, एवढ्या लांब! पापी पेट का सवाल आहे.
हो, पण सगळेच पक्षी काय अगदी लांबून येतात असं नाही. काही पक्षी हजारो किलोमीटरचा प्रवास करतात, तर काही पक्षी शेकडो किलोमीटरचा प्रवास करतात, तर काही पक्षी हिमालयासारख्या उंच पर्वतातून थोड्या कमी उंचीच्या भागांमध्ये स्थलांतर करतात.
एवढासा जीव असतो पक्ष्यांचा, तरी हजारो किलोमीटर प्रवास कसा करत असतील ना? मला फार उत्सुकता वाटते. किती महिने महिने लागत असतील ना?
महिने? अहो, मागच्याच वर्षीचं उदाहरण बघा.
बार्टेल्ड गॉडविट नावाचा एक पक्षी आहे. त्यानं अलास्का, अमेरिका येथून त्यानं जो प्रवास सुरू केला तो क्वीन्सलँड, ऑस्ट्रेलिया इथं तो पोचला 13,500 किलोमीटरचं अंतर कापून, तेही नॉनस्टॉप 11 दिवसामध्ये.
काय सांगताय सर? गिनीज बुकमध्ये रेकॉर्डच करायला पाहिजे. हे कसं काय शक्य आहे?
खरंच ना. आणि या उपर म्हणजे आर्टिक टर्न नावाचा एक पक्षी आहे, तो तर उत्तर गोलार्ध ते दक्षिण गोलार्ध आणि तिथून परत असा वर्षभरामध्ये 45,000 किलोमीटरचा प्रवास करतो.
45,000 किलोमीटर? अरे बापरे! म्हणजे तुम्ही सांगताय हे सगळं अशक्यच वाटतंय खरं तर.
आपल्यासाठी अशक्य आहे, पण पक्ष्यांसाठी नाही.
पण आपण प्रवास करतो, आपल्यासाठी रस्ते असतात, रेल्वे मार्ग असतात, अगदी हवाई मार्ग सुद्धा असतात. पण हे पक्षी कसे काय प्रवास करतात एवढ्या लांब?
पक्ष्यांकडे सुद्धा स्वतःचा सुकाणू असतो बरं का. पक्षी प्रवास करताना चंद्र, सूर्य, तारे, खगोलीय स्थिती, त्याचबरोबर ती नदी, तलाव, पर्वत अशा भौगोलिक खुणासुद्धा लक्षात ठेवतात. आणि सगळ्यात विशेष म्हणजे पृथ्वीच्या चुंबकीय क्षेत्राचा सुद्धा आधार घेतात. त्यामुळं पक्षी त्याच त्याच ठिकाणी परत आलेल्याची सुद्धा नोंद आहे.
हां हां, बरं. म्हणजे आपण जसा GPS map वापरतो तसंच म्हणा की चंद्र आणि तारे. पण पक्षी तर रात्री झोपतात, रात्रीचा प्रवास कसा शक्य आहे?
अगदी याच्या उलटच करतात पक्षी. बरेचसे पक्षी तर मुद्दाम शिकारी पक्ष्यांपासून वाचवण्यासाठी रात्रीच्या वेळेला प्रवास करतात.
हो, आणि काही पक्षी दुपारच्या उष्णतेपासून वाचवण्यासाठी रात्री प्रवास करतात का?
हो, करतात ना.
हो, पण काही पक्षी दुपारच्या उष्णतेपासून वाचण्यासाठी रात्री प्रवास करतात असं मी ऐकलंय. बिचारी ही पाखरं एवढ्या लांब लांब प्रवास करतात, रात्री बेरात्री प्रवास करतात, त्यांना भीती वाटत असेल ना?
वाटते ना, शिकारी पक्ष्यांची, शिकारी माणसांची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांचे अधिवास नष्ट होण्याची. विचार करा ना, 5-6 महिन्यानंतर प्रवास करून हे पक्षी आपल्याकडे येतात.
हं.
त्यांना हवी असलेली जंगलं, झाडं, गवताळ प्रदेश आणि दलदल, तलाव हे जर नष्ट झालं असेल तर, त्या ठिकाणी इमारती उभारल्या असतील तर, किंवा शेती झाली असेल तर.
हो ना, खरंच आपण एखाद्या ठिकाणी गेल्यावर ते ठिकाण बंद असेल तर किती वाईट वाटतं, गैरसोय होते.
आणि शिकारीच्या बाबतीत जर का म्हणाल तर एक उत्तम उदाहरण सांगतो, ते म्हणजे अमूर ससाण्याचं.
बरं.
अमूर ससाणा हा पक्षी रशिया, चीन या भागातून प्रवास करत नागालँड, मणिपूर या राज्यामधून भारतामध्ये येतो, ते सुद्धा हजारोच्या संख्येनं. नंतर थोडे दिवस इथं मुक्काम करतो आणि इथून अरबी समुद्र पार करून आफ्रिकेमध्ये जातो.
बर.
जेव्हा हे पक्षी ईशान्य भारतातून आपल्याकडे प्रवास करतात त्यावेळेला त्यांची प्रचंड प्रमाणामध्ये शिकार व्हायची.
बर.
2012मध्ये 10 दिवसात 1.25 ते 1.5 लाख पक्षी मारल्याची नोंद आहे तिथल्या स्थानिक लोकांनी.
अरे बापरे!
नंतर मग NGOजनी वगैरे काम करून तिथं थोडीशी जागरूकता निर्माण करून हे सगळं थांबवलं, पण याचा फार मोठा परिणाम त्या पक्ष्यांच्या संख्येवरती झाला.
अरे रे, हे खरं थांबायला हवं ना. पण हे स्थलांतरित पक्षी किंवा हे स्थलांतर करतात त्याचा आपल्याला काय उपयोग? आपल्याला काय फरक पडणार आहे? रशियातील पक्षी भारतात आला तर निसर्गासाठी कसा काय तो महत्त्वाचा ठरेल बरं? रस्ते, इमारती, शेती या गोष्टी आत्ता आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत.
पक्ष्यांचं स्थलांतर हा निसर्गचक्राचा भाग आहे. पावसाळ्यानंतर जर विचार केला तर आपल्याकडे किडे, पाली, सरडे, उंदीर यांची संख्या प्रचंड वाढलेली असते. हे प्रवासी पक्षी या सगळ्यांचा फडशा पाडतात आणि एक इक्विलिब्रियम म्हणजे नैसर्गिक समतोल ठेवण्यासाठी प्रयत्न करतात.
अच्छा.
आणि हे सगळं आपल्या शेतीसाठी खूप गरजेचं आहे. अन्नधान्य टिकवण्यासाठी सुद्धा हे सगळं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर ती बीजारोपण, जमिनीत असलेली सूक्ष्मजीवांची विविधता हे सगळं संपन्न ठेवण्यासाठी सुद्धा स्थलांतरित पक्षी मदत करत असतात.
मोराचा पिसारा, कोकिळेचं गोड गाणं, चिमणीचा चिवचिवाट, आम्हाला आवडतं हे सगळं लहानपणापासून आणि आम्ही लहानपणापासून हेच ऐकलंय, पाहिलंय. पण आज खूप काही वेगळं कळायला लागलंय सर तुमच्यामुळं. ही पक्ष्यांची दुनिया खरोखरच न्यारी आहे. काय मजा येईल हे प्रवासी पक्षी बघायला आणि त्यांची दुनिया बघायला. कुठं जावं लागेल मला हे बघायला?
खरं तर पक्षी आपल्या आजूबाजूलाच असतात, पण जर ते मोठ्या संख्येनं वगैरे बघायचे असतील तर आपल्याला काही ठराविक ठिकाणं आहेत, तिथं आपल्याला ते चांगल्या पद्धतीनं मोठ्या संख्येनं त्यांच्या नैसर्गिक अधिवासात बघता येतील. लांबची ठिकाणं म्हणाल तर पाणथळ पक्ष्यांसाठी तमिळनाडूमध्ये पॉईंट कॅलिमर, ओरिसामध्ये चिल्का सरोवर, राजस्थानमध्ये केवलादेव घानाचं भरतपूर पक्षी अभयारण्य, दिल्लीजवळ एक सुलतानपूर पक्षी अभयारण्य, उत्तराखंडमध्ये आसान बराज आणि आपल्या महाराष्ट्रात म्हणाल तर भिगवणचा तलाव आणि मुंबईजवळ उरणचा भाग किंवा शिवडीची खाडी या ठिकाणी आपल्याला मोठ्या प्रमाणात पाणथळ प्रवासी पक्षी दिसतील.
बर. हां.
याचबरोबर कच्छचं रण हे सुद्धा प्रवासी पक्षी बघण्यासाठी अतिशय प्रसिद्ध आहे.
छान, भरपूर ठिकाणं आहेत की भारतात, पण एवढ्या लांब जाणं काय शक्य नाही आहे. आपल्या इथं जवळ आसपास कुठली ठिकाणं असतील तर सांगा, मग जाता येईल.
आपल्या सांगलीजवळ सुद्धा पक्षी निरीक्षणासाठी खूप चांगल्या जागा आहेत, जसं शामराव नगरचा दलदलीचा भाग, खरसुंडीजवळचा बनेवाडीचा तलाव. या ठिकाणी ऑक्टोबर ते मार्च या दरम्यान चांगल्या मोठ्या प्रमाणात प्रवासी पक्षी बघायला मिळतात, खास करून वेगवेगळ्या प्रकारची बदकं आणि पाणपक्षी. याशिवाय आमराई असेल, शांतिनिकेतनचा परिसर असेल, वालचंद कॉलेजचा परिसर, विलिंग्डन चिंतामण कॉलेजचा परिसर, येथे सुद्धा काही प्रमाणात छोटे झुडपात राहणारे पक्षी आपल्याला दिसतात. आणि आपल्या सगळ्यांचा आवडीचा म्हणजे पन्हाळा, त्या ठिकाणी गर्द झाडी आवडणारे रंगबेरंगी भरपूर प्रवासी पक्षी आपल्याला बघायला मिळतात.
हम्म.
पक्षी निरीक्षक म्हणजे शाळेतील विद्यार्थी, हौशीपासून ते अगदी अभ्यासकांपर्यंत सर्वजण याच्या नोंदी ई बर्ड सारख्या ॲपवरती करत असतात.
बर, म्हणजे मग पुढच्या वेळी तुम्ही पक्षी निरीक्षणाला जाल तेव्हा मलाही सांगा, मी पण येईन, म्हणजे मलाही यायला नक्की आवडेल.
हो नक्कीच. सांगलीमध्ये nature conservation society, bird song, कोल्हापूरमध्ये बर्ड्स ऑफ कोल्हापूर असे काही काही वेगवेगळे ग्रुप आहेत जे ऑक्टोबर ते मार्च या कालावधीत शनिवार रविवार पक्षी निरीक्षणाचा कार्यक्रम आयोजित करतात. येणाऱ्या सीझनमध्ये तुम्हीही नक्की सामील व्हा. आणि आता मे महिन्यात काही स्थलांतरित पक्षी अगदी शेवटच्या परतीच्या प्रवासाला आहेत, ते सुद्धा बघायचं असेल तर सकाळी लवकर उठून पक्षी निरीक्षणाला जाता येईल.
नक्की नक्की सर, आणि मी मुलांना पण घेऊन येते, त्यांनाही समजेल. बरं आहे सर, तुमचं परिसंस्था, जैवविविधता हा तुमचा आवडता टॉपिक असल्यामुळं या 5-10 मिनिटाच्या ब्रेकमध्ये तुम्ही छान नवीन माहिती दिलीत सगळी पक्ष्यांबद्दल. आपण नक्की प्लॅन करूया.
नक्की मॅडम, आणि मुलांना सुद्धा घेऊन जाऊया.
नक्की नक्की.
मंडळी, ऐकलं? या पक्ष्यांची दुनिया किती वेगळी असते ना. खरं तर निसर्गात कुठलीच गोष्ट विनाकारण घडत नाही हे मात्र नक्की. मंडळी, या संवादातून बऱ्याच गोष्टी आपल्याला समजल्या. मग तुम्हीही या पक्षी निरीक्षणासाठी आपल्या जवळच्या एखाद्या संस्थेला जॉईन व्हा आणि मग बघा हे पक्ष्यांचं जग आपसूक उलगडत जाईल तुम्हाला. चला तर हा कार्यक्रम तुम्हाला कसा वाटला ते नक्की सांगा. 8975293987 या नंबरवर तुमचं मत नक्की व्हॉट्सॲप करा. तर हा इतका छान संवाद लिहिला होता पर्यावरण अभ्यासक प्राध्यापक अनुप कुलकर्णी यांनी आणि त्यांच्याबरोबर सहभागी झाल्या होत्या पर्यावरण तज्ज्ञ प्राध्यापिका सुखदा कुलकर्णी. संकल्पना मेधा आणि संकलक अनुराधा.